शेवटी मुहूर्त ठरला. या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार पीएम किसानचा एकविसावा हप्ता.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता सकाळी जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, एकोणीस नोव्हेंबरच्या सकाळी साडेनऊ ते दुपारचे दीड वाजेपर्यंत जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना लगेच लाभ मिळेल हे बघण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजना अंतर्गत एकवीसवा हप्ता एकोणीस नोव्हेंबरच्या सकाळी देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, या दिवशी केंद्र सरकारने अंदाजे अठरा हजार करोडाहून रक्कम डीबीटीद्वारा थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, सकाळी किती वाजता जमा होणार आहे? शेतकरी मित्रांनो, साधारणपणे पीएम किसानचे सर्व हप्ते सकाळी साडेनऊ ते दुपारी दीड यावेळी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातात. शेतकरी मित्रांनो, यावेळी एस एम एस अलर्ट येण्याचीही शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, नवीन माहिती अनुसार हा एकवीसवा हप्ता एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. परंतु या वेळी काही लाख शेतकऱ्यांना हप्ता थांबण्याची शक्यता असल्याचे प्रश्नाचे स्पष्ट केलेले आहे. शेतकरी मित्रांनो, कोण कोणाला लाभ मिळणार नाही ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पैसे मिळणार नाहीत का, प्रक्रिया करावी लागेल हे सर्व जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो आपण. केंद्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता एकोणीस नोव्हेंबर देशभरातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, अंदाजे नऊ ते दहा करोडाहून शेतकऱ्यांच्या या हप्त्याचे लाभ मिळतील. या प्रक्रियेत दोन हजार रुपयांची रक्कम थेट डीबीटीद्वारा प्रदापित केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारचे आवाहन, सोशल मीडियावर फेक न्यूजपासून सावधान राहा. अलीकडे सोशल मीडियावर हप्ता आजच येणार, रातोरात चार हजार रुपये येणार, दोन हप्ते एकत्र येणार अशा अनेक चुकीच्या बातम्या व्हायरल होत आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने यावर प्रक्रिया तेव्हा स्पष्ट केलेली आहे. नवी दिल्ली, एकोणीस नोव्हेंबर, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता आज पहाटेपासून देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ लागलेला आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने अधिकृत ही प्रक्रिया सकाळी सहा वाजेपासून सुरू करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनही पहिल्या टप्प्यात मोठे संख्येने पात्र शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये दोन हजार रुपयांची रक्कम पोहोचली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आली का कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. मोदी सरकारने सर्वात मोठे डीबीटी योजनेपैकी एक असलेली पीएम किसान योजना देशभरातील अकरा करोडाहून अधिक शेतकऱ्यांच्या आर्थिक मदत दिलेली जाते. दरवर्षी सहा हजार रुपये थेट बँकेत जमा केले जातात. शेतकरी मित्रांनो, हा निधी यावर्षी तीन हप्त्यामध्ये एप्रिल, ऑगस्ट आणि नोव्हेंबरच्या वितरण केला जातो. शेतकरी मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला शेअर करा. शेतकरी मित्रांनो.